नमस्कार, वेध विधानसभेचा या शो मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या शो मध्ये आपण रोज वेध विधानसभा निवडणुकी संदर्भात मतदारसंघांचा आढावा घेत असतो, त्या त्या मतदारसंघातलं चित्र जाणून घेत असतो. आजही माझ्यासोबत आमचे लोकमतचे दोन प्रतिनिधी आहेत ज्यांच्याकडून आपण या विधानसभा मतदारसंघांबद्दलची माहिती घेणार आहोत. माझ्यासोबत आता नागपूरहून सुरभी शिरपूरकर आहेत आणि डोंबिवलीमधून मयुरी चव्हाण आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत ते मतदारसंघ आहेत नागपूर दक्षिण आणि डोंबिवली. या दोन मतदारसंघांचं वैशिष्ट्य आधी मी तुम्हाला सांगते. या दोन्ही मतदारसंघांमध्ये सध्या भाजपचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या समोर यंदा काँग्रेस आव्हान उभं करणार आहे. पण त्याच वेळेस शिवसेनेमध्ये फूट पडली आहे आणि शिवसेनेकडून देखील तिथं इच्छुक आमदार असू शकतात. त्या दृष्टीने उमेदवार कोण असतील याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे आणि शोला आपण सुरुवात करूयात. सुरुवात करणार आहे मी मयुरीपासून. मयुरी, डोंबिवलीमध्ये सध्या विद्यमान आमदार कोण आहेत आणि त्यांच्यासाठी आता येणारी निवडणूक किती अवघड असू शकते, काय नेमकं चित्र आहे?
अ, स्वाती, तसं बघायला गेलं तर डोंबिवली हे शहर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कायम चर्चेत असलेलं शहर आहे. डोंबिवली शहराचा उल्लेख केला तर मध्यमवर्गीय सुशिक्षित लोकांचं हे असं शहर आहे. खूप गर्दी आहे या ठिकाणी आणि मध्य रेल्वेचं सर्वाधिक गर्दीचं स्टेशन म्हणून डोंबिवली शहराला ओळखलं जातं. सांस्कृतिक उपराजधानी म्हणून सुद्धा डोंबिवलीकडे बघितलं जातं आणि इथलं राजकारण सुद्धा गेल्या काही वर्षांमध्ये अधिकच रंजक असं राहिलेलं आहे. तर सध्या डोंबिवली हा जो मतदारसंघ आहे तर त्या मतदारसंघामध्ये सध्या भाजपचे आमदार आहेत, विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण आणि भाजपचा बालेकिल्ला म्हणून डोंबिवलीकडे बघितलं जातं. याचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून या ठिकाणी जर आपण बघितलं तर एक संघाचा पगडा आहे या ठिकाणी. जनसंघ म्हणजे जेव्हा भाजपलाच पहिले जनसंघ असं संबोधलं जायचं, या जनसंघाच्या काळापासून डोंबिवली शहरावर जास्त करून जे आहे ते भाजपचा पारडा इथे जड राहिलेला आहे आणि भाजपचा बालेकिल्ला म्हणूनच डोंबिवलीकडे बघितलं जातं. सध्या इथे विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण आहेत, मात्र आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये रवींद्र चव्हाण हे चौथ्यांदा इथून निवडणुकीच्या रिंगणात उभे राहायला सज्ज झालेले आहे. गेल्या तीन टर्म ते या ठिकाणाहून निवडून येतात आणि चौथ्यांदा सुद्धा ते या ठिकाणाहून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहण्यासाठी सज्ज झालेले आहेत. या संदर्भात त्यांनी एक मध्यंतरी बॅनर सुद्धा लावले होते, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये डोंबिवली शहरातून बऱ्याच मतदारांना मतदानापासून वंचित राहायला वंचित राहावं लागलं होतं आणि याचा फटका पुन्हा विधानसभेला पडू नये म्हणून त्यांनी बॅनरबाजी सुद्धा केली होती. यामध्ये त्यांनी मतदारांना आवाहन केलं होतं आणि मतदार जनजागृती संदर्भातला हे बॅनर होते. यावरूनच स्पष्ट झालं होतं की रवींद्र चव्हाण यांनी निवडणूक लढवण्यासाठीची पूर्ण तयारी जी आहे ती केलेली आहे. तर दुसरीकडे जर आपण लोकसभेचा जर स्वाती विचार केला तर लोकसभेमध्ये महायुतीकडून या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे होते, तर दुसरीकडे महाविकास आघाडीकडून वैशाली दरेकर राणे या निवडणूक रिंगणात उभ्या होत्या. मात्र डोंबिवली शहरामधून उबाठाच्या ज्या वैशाली दरेकर आहेत त्यांना या ठिकाणाहून जवळपास पस्तीस हजार इतकं मतदान झालं होतं, तर श्रीकांत शिंदे यांना सुमारे एक लाख इतकं मतदान झालं होतं. थोडक्यात सांगायचं गेलं तर सहानुभूतीची जी लाट आहे ती लोकसभेमध्ये डोंबिवली शहरामधून चाललेली नाहीये. याचं कारण म्हणजे महायुतीकडे इथले जे मतदार आहेत ते झुकलेले दिसतात आणि भाजपचे पारंपरिक सुद्धा मतदार या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे स्वाती. आणि अजून एक वैशिष्ट्य म्हणजे उद्धव ठाकरे यांचं यांची सासूरवाडी आहे डोंबिवली शहर आणि आदित्य ठाकरे यांचं आजोळ आहे. त्यामुळे यंदा महाविकास आघाडीकडून इथून कुठला उमेदवार उभा केला जातो याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे आणि याची चाचपणी सुद्धा महाविकास आघाडीकडून सुरू आहे.
अगदी मयुरी, महाविकास आघाडीकडून देखील इथं चाचपणी सुरू असणार आहे. पण जसं मयुरीने सांगितलं की डोंबिवली हा आर एस एस चा प्रभाव असलेला आणि बीजेपीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्याच दृष्टीनं आता मी सुरभीकडे जाणार आहे हाच मुद्दा घेऊन, कारण सुरभीनं जो मतदारसंघ आज चर्चेसाठी घेतलेला आहे, ती ज्या मतदारसंघाची माहिती देणार आहे त्या नागपूर दक्षिणमध्ये सुद्धा असंच काहीसं चित्र आहे. तिथं देखील मोहन मते हे आता विद्यमान आमदार आहेत. सुरभी, नागपूर दक्षिण मधलं काय नेमकं चित्र आहे? भाजपचा हा बालेकिल्ला यंदा राखण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील आणि त्यांच्या समोर नेमकं कुणाचं आव्हान असणार आहे?
अर्थातच स्वाती, भाजपचा हा बालेकिल्ला आहे, सोबतच आर एस एसचा गड आहे. म्हणजे नागपूरला, विदर्भाला अर्थातच आर एस एस गड मानलं जातं आणि प्रामुख्याने आर एस एसचे जे मुख्य जी संघभूमी आहे ती या दक्षिण नागपुरातच आहे. त्यामुळे एकंदरीतच दक्षिण नागपूर हे अत्यंत महत्वाचं ठिकाण आहे, महत्वाचा मतदारसंघ आहे. कारण आर एस एस हे देश चालवतं अशी कुठेतरी एक मान्यता आहे आणि असे कुठेतरी भारतामध्ये एक एक वाक्य जे आहे ते प्रख्यात आहे. आणि हेच आर एस एसचे संघभूमी, हेच आर एस एसचे जे मुख्यालय आहे ते नागपूरच्या दक्षिण या भागामध्ये येतं आणि याच भागातले जे विद्यमान आमदार आहेत ते आहेत मोहन मते. तर ज्या पद्धतीनं लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलेलं होतं, नितीन गडकरी यांना या मतदारसंघातून खूप काही म्हणजे खूप मोठा मताधिक्य या मतदारसंघातून त्यांना मिळालेला नव्हता. एक स्ट्रगल जे आहे मोहन मते यांना या परिसरात करावा लागला होता. मात्र एकंदरीतच भाजपचा हा बालेकिल्ला मानला जातो, पण यापूर्वी आपण बघितलं होतं ज्या पद्धतीनं दोन हजार चौदा मध्ये चांगल्याच मतांनी जे आहे सुधाकर कोहळे यांचा विजय झालेला होता आणि या दोन हजार एकोणवीसच्या या या इलेक्शनमध्ये, विधानसभेच्या इलेक्शनमध्ये भाजप वर्सेस काँग्रेस, अर्थातच मोहन मते वर्सेस किरण पांडव हे आपसात, गिरीश पांडव माफ करा, हे आपसात कॅन्डिडेट होते आणि या दोघांमध्ये अतिशय कमी म्हणजे लीड जी आहे, भाजपच्या विजयाची लीड अतिशय कमी होती. जवळपास चार हजार मतांनी मोहन मते यांचा विजय झालेला होता. त्यामुळे यंदाचं जे चित्र आहे ते नेमकं काय असणार आहे येणारा काळच ठरवणार. मात्र ज्या पद्धतीनं मोहन मते यांचं जे कार्य आहे या परिसरामध्ये, अत्याधिक त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम ते ऑर्गनाईज करत असतात. सोबतच एक धार्मिक जे कार्यक्रम आहे ते त्यांच्याकडून आयोजित केलं जातं. एन आय टीच्या बॉडीवरती ते आहेत, त्यामुळे एकंदरीतच लोकांच्या मनात म्हणजे एक घर करून त्यांनी ठेवलेलं आहे, कारण लोकांशी डिरेक्ट कॉन्टॅक्ट, पी आर जे आहे त्यांचं चांगलं आहे, स्ट्रॉंग आहे. मात्र दुसरीकडे जर का आपण बघितलं तर रोजगार हा मुद्दा आहे, कारण याच दक्षिण नागपुरामध्ये रोजगार प्राप्तीसाठी मध्यमवर्गीय लोक राहतात. बेसिकली हाय सोसायटीचे लोक जे आहेत ते या वेस्टर्न नागपूरमध्ये असतात, मात्र दक्षिण नागपूरमध्ये मध्यमवर्गीय लोक आणि त्यांना सर्वाधिक महत्वाचं असतं ते म्हणजे रोजगार. मात्र या परिसरामध्ये रोजगार प्राप्तीसाठी खूप काही म्हणजे खूप काही करण्यात आलेलं नाहीये. सोबतच त्या परिसरातील आपण रस्ते बघितले ते खूप काही चांगले नाही आहेत. लोकांना वाहतुकीच्या अनेक समस्या त्या परिसरामध्ये त्याचा सामना करावा लागतो. एकीकडे ही एक चांगली बाब आहे की सांस्कृतिक आणि धार्मिकरित्या मोहन मते हे स्ट्रॉंग आहे आणि त्यामुळेच कुठेतरी लोकांशी त्यांचं कनेक्ट आहे. मात्र रोजगार असू देत किंवा जी एक एक प्रकारे जी उन्नती असते त्या परिसराची ती खूप काही या परिसरामध्ये बघायला मिळत नाही. त्यामुळे यंदाचा हा जो काळ आहे विधानसभा निवडणुकीचा त्याच्यामध्ये मोहन मते वर्सेस काँग्रेसचा किंवा शिवसेनेचा तो कुठला कॅन्डिडेट असेल, महाविकास आघाडीकडून कुठला कॅन्डिडेट असेल हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. किरण गिरीश पांडव यांचं जे नाव आहे ते सध्या चर्चेत आहे. स्ट्रॉंग कॅन्डिडेट ते सुद्धा त्या परिसरातले आहे आणि दक्षिण नागपुरातून स्वतः नितीन गडकरी हे सुद्धा बिलॉंग करतात. त्यांचा जो वाडा आहे, गडकरी वाडा, जे त्यांचं घर आहे ते घर त्याच परिसरामध्ये आहे. त्यामुळे गडकरी फॅक्टर हा या परिसरामध्ये एक स्ट्रॉंग ठरू शकतो. मात्र ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीचा निकाल आपण बघितला होता, कुठे तर गडकरींना या परिसरातून खूप खूप काही जास्त मते नव्हते. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये गडकरी फॅक्टर हा तिथे काम करेल काय किंवा मोहन मते यांना अधिक स्ट्रगल करावा लागणार आहे हे बघणं सध्या महत्वाचं ठरेल. स्वाती.
अगदी सुरभी, या मतदारसंघाबद्दल आपण आणखी चर्चा करणार आहोत, पण मी पुन्हा एकदा मयुरीकडे जातेय. मयुरी, डोंबिवली हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्या आसपासचा जर परिसर बघितला तर कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा येते. सध्याचं जर चित्र बघितलं तर दोन्ही ठिकाणी शिवसेनेचे खासदार आहेत आणि त्या दृष्टीनं शिवसेनेची ताकद इथं वाढली आहे का? आणि त्याच वेळेस शिवसेनेत फूट पडल्यामुळं विधानसभेला इथं काही वेगळं चित्र दिसू शकतं का, की लोकसभेच्या विजयावरच इथं विधानसभा सोपी ठरू शकते शिवसेना शिंदे गटासाठी आणि मग पर्यायानं भाजपसाठी? कारण अर्थातच महायुती म्हणून भाजप आणि शिंदे सेना एकत्र आहेत आणि त्याच त्याच्यातूनच तिसरा मुद्दा हाही निघतोय. याबद्दलही तुम्हाला माहिती दे की शिंदे सेना इथं दावा करू शकते का आणि असेल तर कोण उमेदवार असेल?
नक्की स्वाती, मी थोडी पार्श्वभूमी सांगते. ज्यावेळेला एकनाथ शिंदे यांनी बंड केलं होतं त्याच्यानंतर डोंबिवली हे पहिलं शहर असेल, तिथूनच शिवसेना शिंदे गट आणि भाजपमध्ये राजकीय ठिणगी पेटली होती आणि यामध्ये विद्यमान आमदार रवींद्र चव्हाण हे सुद्धा आघाडीवर होते. त्यांनी थेट शिंदे पिता पुत्रांवर बहिष्कार टाकण्याची भाषा केली होती आणि त्यानंतर पुन्हा जर आपण बघितलं तर कुठेतरी वरिष्ठांकडून हा जो वाद आहे तो मिटवला गेला. त्यानंतर श्रीकांत शिंदे हे लोकसभेतून उभे राहिले. मात्र असं असलं तरी जे शिवसेना शिंदे गटाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या मनात कुठेतरी अशी भीती होती, अस्वस्थता होती की भाजप नेमकं आपलं किती काम लोकसभेमध्ये करू शकते. याबद्दल अनेक खमंगदार चर्चा सुद्धा कल्याण डोंबिवलीच्या राजकारणामध्ये रंगल्या होत्या. निकालानंतर सुद्धा अनेक चर्चा रंगल्या होत्या. तशीच काहीशी भीती आता भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये थोडीशी एक चर्चा अशी आहे की आता शिवसेना आम्हाला विधानसभेमध्ये किती मतदान करू शकते. त्यामुळे अंतर्गत थोडीशी धुसफूस जी कार्यकर्त्यांमध्ये आहे, अस्वस्थता आहे, ती या ठिकाणी आहे. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं तर दोन हजार नऊ मध्ये रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात मनसेचे राजेश कदम हे त्या ठिकाणी उभे होते. आता सध्या राजेश कदम हे शिंदे गटामध्ये आलेले आहे. मात्र मनसेची लाट असताना सुद्धा त्या ठिकाणाहून भाजपला चांगलं मतदान पडलं. दोन हजार चौदा मध्ये तिरंगी लढत या ठिकाणी झाली. त्यावेळेला हरिश्चंद्र पाटील असतील ते मनसेकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. त्यानंतर जर आपण बघितलं तर भाजपकडून रवींद्र चव्हाण होते आणि शिवसेनेकडून त्यावेळेला शिवसेनेचं विभाजन झालं नव्हतं, त्यावेळेला दीपेश म्हात्रे या ठिकाणाहून होते आणि यावेळेला सुद्धा रवींद्र चव्हाण हे चांगल्या मताधिक्याने निवडून आले. दोन हजार एकोणावीस मध्ये सुद्धा मनसेमध्ये आणि रवींद्र चव्हाण म्हणजे भाजप यांच्यामध्ये खरी लढत झाली होती आणि त्या लढतीमध्ये सुद्धा रवींद्र चव्हाण यांनी चांगलं मतदान यावेळेला त्यावेळेला घेतलं होतं. मागच्या जर तीन निवडणुका बघितल्या तर रवींद्र चव्हाण यांना सातत्यानं चांगलं या ठिकाणी मतदान होताना दिसतंय. मागच्या वेळेला या ठिकाणाहून महायुती होती, युती होती आणि युतीमध्ये ही जागा भाजपला गेली होती, त्यामुळे शिवसेनेकडून यावेळेला कोणताही कॅन्डिडेट त्या ठिकाणी नव्हता. मात्र सध्याचं जे चित्र आहे ते वेगळं आहे. राज्याचा आपण निकाल एकत्र एकत्र बघितला तर लोकसभेचा महाविकास आघाडीला थोडंसं पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराकडून जी चाचपणी आहे ती केली जाते. आणि महत्वाचं म्हणजे शिवसेना शिंदे गटाचे दीपेश म्हात्रे या ठिकाणाहून निवडणूक लढवण्यासाठी उत्सुक आहेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मात्र सध्या ही जागा भाजपकडे आहे, त्यामुळे ते नेमकं निवडणुकीबाबत काय निर्णय घेतात, कुठल्या पक्षातून उभे राहतात की बंडखोरी करतात याबद्दल सुद्धा अनेक चर्चांना जे आहे ते उधाण आलेलं आहे. दुसरीकडे आपण डोंबिवलीचा जर विचार केला तर डोंबिवली पश्चिमचा जो हा भाग आहे तो पूर्णपणे भूमिपुत्र आणि कोकणी मतदारसंघ सर्वाधिक असलेला भाग आहे. तर डोंबिवली पूर्वेचा जो भाग आहे त्या ठिकाणी जास्त करून ब्राह्मण समाज असेल किंवा गुजराती, मारवाडी आणि इतर समाजाची लोक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर राहतात. आणि महत्वाचं म्हणजे डोंबिवली पूर्वेकडून सरसकट जे मतदान आहे ते भाजपला केलं जातं आणि या मतदानावरच भाजपचा जो विजय आहे तो तिन्ही पण मागच्या जर निवडणुका बघितल्या त्या ठिकाणी झालेला आपल्याला या ठिकाणी दिसतोय स्वाती.
अगदी मयुरी.
आणि डोंबिवली शहरामध्ये
जसं तू सांगितलंस की इथं अनेक प्रश्न देखील आहेत जे प्रलंबित आहेत, त्या दृष्टीनं ही निवडणूक त्यांच्यासाठी अवघड ठरू शकते का? हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, गेल्या दोन निवडणुकांमध्ये इथं मनसेचं पारडं जड राहिल्याचं दिसलंय. जड म्हणण्यापेक्षा त्यांनी बऱ्यापैकी लढा दिला होता. यंदा जे राज ठाकरेंनी लोकसभेला पाठिंबा दिला होता, तर राज ठाकरेंच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये राज ठाकरे या मतदारसंघावर दावा करू शकतात का? तशी काही चर्चा आहे का? हा मतदारसंघ त्या दृष्टीनं मनसेसाठी महायुतीमध्ये अडचण ठरू शकतो?
नक्कीच स्वाती, महत्वाचा प्रश्न आहे हा. आपण बघितलं तर कल्याण ग्रामीणचे एकमेव आमदार असतील राजू पाटील यांनी श्रीकांत शिंदेना मदत केली होती. त्यामुळे आता डोंबिवली शहरामध्ये नेमकी काय मनसे भूमिका घेते ते महत्वाचं ठरणार आहे. मी याचं कारण तुला असं सांगते की ज्या ठिकाणी राजू पाटील राहतात त्यांच्याच बाजूला जे आहे रवींद्र चव्हाण यांचं घर आहे. त्यामुळे राजू पाटील हे एक आमदार असले तरी मनसेचे एक महत्वाचे नेते म्हणून सुद्धा त्यांच्याकडे बघितलं जातं. त्यामुळे ते शेजारपणा जपतात का की डोंबिवली शहरामध्ये रवींद्र चव्हाण यांच्या विरोधात कुठला कॅन्डिडेट असेल तो उभा सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कारण श्रीकांत शिंदे यांचा प्रचार करण्याकरता संपूर्ण मनसेचे नेते असतील, पदाधिकारी पदाधिकारी असतील.
चव्हाण आणि राजू पाटील यांची काय नेमकी भूमिका असेल या निवडणुकीत आणि कशा पद्धतीने महायुतीमध्ये मनसे आपली भूमिका बजावत आहे की पुन्हा एकदा माघार घेत आहे हे पाहणं महत्वाचं असेल. मयुरी, तुम्ही राहाच आपल्यासोबत. मी आता सुरभीकडे जाणार आहे. सुरभी, जसं आपण आधीच्या चर्चेत म्हटलं की नागपूर दक्षिण हा मध्यमवर्गीयांचा मतदारसंघ आहे, इथं मोठ्या प्रमाणात तशी वस्ती पाहायला मिळते. पण जर देशभरातलं चित्र पाहिलं तर लोकसभेला विरोधकांकडून जो प्रचार केला गेला होता त्यामध्ये महागाईचा मुद्दा हा अग्रस्थानी होता आणि त्या दृष्टीनं मध्यमवर्गीयांमध्ये कुठेतरी नाराजी आहे का आणि त्याचा परिणाम विधानसभेमध्ये दिसू शकतो का आणि म्हणून भाजपची वाट इथं अवघड होऊ शकते?
अर्थातच स्वाती, तुम्ही ज्या पद्धतीने म्हटलंय की हा मध्यमवर्गीयांचा तर एरिया आहेच आणि रोजगार हा एक अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, एज्युकेशन हे अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे आणि या परिसरामध्ये कुठेतरी या दोन्ही गोष्टींचा अभाव बघायला मिळतोय. आणि विशेष करून लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणूक याच्यामध्ये खूप फरक असतो. या विधानसभा निवडणुकींमध्ये जी रांग आहे इच्छुकांची ती मोठी आहे. आता ज्या पद्धतीने आपण बघितलं होतं दोन हजार चौदा मध्ये सुधाकर कोहळे हे भाजपचे एक कॅन्डिडेट होते आणि दोन हजार एकोणवीस मध्ये सुद्धा मोहन मते, म्हणजे दोन हजार चौदा मध्ये सुधाकर कोहळे यांना जे मताधिक्य आहे ते खूप जास्त होतं. सतीश चतुर्वेदी काँग्रेसचे versus Sudhakar Kohale from B J P. तर सुधाकर कोहळेंना जवळपास एक्क्याऐंशी हजार दोनशे चोवीस मते होते आणि त्याच पद्धतीनं सतीश चतुर्वेदी यांना केवळ जवळपास चाळीस हजार मते होते, म्हणजे डबल मत जे आहे ते सुधाकर कोहळे यांना मिळालेलं होतं. या व्यतिरिक्त सुद्धा दोन हजार एकोणवीस मध्ये आपण बघितलं की चित्र बदललं, सुधाकर कोहळे हे कॅन्डिडेट नसून मोहन मते यांना ठेवण्यात आलेलं होतं. नेमकं कारण काय होतं? भाजपमध्ये नेमकं इच्छुकांची ज्या पद्धतीने रांगा मोठ्या असतात आणि विशेष करून हे सगळे जे नेते मंडळी आहेत हे सगळे सिनियर लीडर्स आहेत, त्यामुळे प्रत्येकांना चान्सेस मिळायला पाहिजे, प्रत्येक जण आपल्या पार्टीपासून खुश राहायला पाहिजे, प्रत्येक कॅन्डिडेटला पार्टीला सुद्धा एक सॅटिस्फॅक्शन द्यायचं या दृष्टीने प्रत्येकांना चान्स मिळत असतो. मात्र ज्या पद्धतीने जे महत्वाचे मुद्दे असतात ते सुद्धा फुलफिल होणं अत्यंत महत्वाचं आहे. ज्या पद्धतीनं दक्षिण नागपूरमध्ये धार्मिक, मी ज्या पद्धतीने म्हणताय की धार्मिक, सांस्कृतिक हे सगळे जे कार्यक्रम आहेत ते मोठ्या पद्धत मोठ्या प्रमाणात आयोजित केले जातात. मोहन मते यांच्याच नेतृत्वामध्ये मागे पण आपण बघितलेलं होतं, रामकथा आयोजित करण्यात आलेली होती. धीरेंद्र कृष्ण शास्त्री महाराज यांची जी रामकथा होती ती नागपुरात, दक्षिण नागपुरातच आयोजित करण्यात आलेली होती. त्याच्यामध्ये सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्याकडून आक्षेप घेण्यात आलेला होता आणि हा वाद चांगलाच पेटला होता. त्यामुळे आमदार मोहन मते हे पुन्हा चर्चेत आलेले होते. त्यांनी अंधश्रद्धा निर्मूलन समितीला आवाहन केलेलं होतं आणि चॅलेंज दिलेला होता की तुम्ही कोर्टात या, म्हणजे जे हा जो काही वाद आहे तो कोर्टात तुम्ही सिद्ध करा की ही एक हे म्हणजे तुम्ही लोकांच्या धार्मिक भावनेशी खेळ खेळतात अशा पद्धतीनं स्टेटमेंट देऊन कुठे तर लोकांच्या मनात घर करण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला होता. मात्र सध्या आपण बघितलं लोक स्मार्ट झालेली आहेत, पब्लिक स्मार्ट झालेली आहेत, धार्मिक भावना, सांस्कृतिक भावना या तर चांगल्या आहेच, मात्र लोकांना हवे आहेत ते म्हणजे रोजगार, लोकांना हवे आहे ते म्हणजे एज्युकेशन आणि इझिली रोजगार प्राप्ती कशा पद्धतीने चांगल्या प्रमाणात चांगल्या प्लॅटफॉर्मवरती कसं होणार हे लोकांना सगळ्यात महत्वाचं ठरतंय. त्यामुळे मोहन मते यांच्याकडून काही विशेष कारिगिरी जी आहे दक्षिण नागपुरात सध्या तरी बघायला मिळालेली नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळात मोहन मते हेच या परिसरातून भाजपचे कॅन्डिडेट असणार किंवा महायुतीकडून कुठला नवीन चेहरा येणार, कुठला नवीन युवा चेहरा येणार हे सुद्धा बघण्याचं बघणं महत्वाचं ठरणार आहे. कारण मोहन मते यांना एक विशेष जबाबदारी अर्थातच एन I T ची जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे यंदाच्या वेळी त्यांना एक त्यांच्या व्यतिरिक्त कुठला नवीन कॅन्डिडेट राहणार काय हे एक बघणं महत्वाचं ठरणार आहे. त्या अगेन्स्ट महाविकास आघाडी करून एक कुठला नवीन चेहरा राहणार किंवा गिरीश पांडे हे स्वतःच कॅन्डिडेट यावर्षी पण राहणार आहे हे सुद्धा बघणं महत्वाचं ठरणार आहे. कारण कॅन्डिडेट्स भरपूर आहेत, मात्र महाविकास आघाडीचं जर का बोलायला गेलं तर काँग्रेसचा हा एक महत्वाचा आणि विशेष प्रमुख चेहरा आहे, फेमस चेहरा आहे. त्या व्यतिरिक्त आपण बघितलं शिवसेनेचे दोन्ही गटातून काही असे विशेष चेहरे नागपुरात नाही, मनसेचा कुठला एक नवीन चेहरा नाही किंवा कुठला फेमस चेहरा नाही. आपण बघितलं आम आदमी पार्टी सुद्धा नागपुरात एवढी काही खूप काही प्रचलित नाहीये. त्यामुळे भाजप वर्सेस काँग्रेस हे नक्की आहे, मात्र काँग्रेसकडून कुठला नवीन चेहरा किंवा भाजपकडून कुठला नवीन चेहरा की तोच जुना चेहरा आणि त्यावरतीच ही निवडणूक हे बघणं सगळ्यात महत्वाचं ठरणार आहे. स्वाती,
अगदी सुरभी, त्यामुळे इथं भाजप विरुद्ध काँग्रेस हीच पारंपरिक लढत होऊ शकते आणि त्या दृष्टीनं लोकसभेला काँग्रेसला जे यश मिळालेलं आहे त्यामुळे त्यांचा आत्मविश्वास दुणावलेला आहे. त्या दृष्टीनं नागपूर दक्षिणमध्ये भाजपची वाट अवघड होणार का हे पाहणं तितकंच महत्वाचं असेल. अर्थात उमेदवार कोण असेल, तो किती कणखर असणार आहे आणि किती मतदार त्याच्याकडे वळवू शकतो हे पाहणं महत्वाचं असेल. त्याचसोबत डोंबिवलीमध्ये जसं मयुरी चव्हाण यांनी सांगितलं, डोंबिवलीमध्ये देखील भाजपचाच आमदार सध्या तिथे आहे. रवींद्र चव्हाण हे अनेक वेळा मंत्री देखील राहिलेले आहेत. मात्र यंदा त्याच्या त्यांच्या पुढे मनसे आव्हान देणार की शिवसेना आव्हान देणार की पुन्हा एकदा काँग्रेस त्यांच्या समोर उभी असणार हे पाहणं महत्वाचं असेल. तुम्हा दोघींचेही खूप खूप धन्यवाद. ही सगळी माहिती तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलीत आणि आपल्या प्रेक्षकांना विधानसभा मतदारसंघाचं त्या त्या चित्र आता समोर यायला लागलेलं आहे. अशाच प्रकारे आपण रोज मतदारसंघांचा आढावा घेत राहणार आहोत. वेध विधानसभेचा या शो मध्ये आज इथंच थांबायची वेळ झालेली आहे. मात्र लोकमत डॉट कॉम वर आमचे बातम्यांचे व्हिडिओ येत राहतात. वेगवेगळ्या विषयांवर आम्ही व्हिडिओ देत देत असतो. त्या व्हिडिओला देखील देखील तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि अर्थातच तुमचं प्रेम आहे ते असंच सुरू राहू दे. धन्यवाद.